पुढील 3 दिवस विदर्भात ढगाळ वातावरण राहणार आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी तुरळक आणि किरकोळ पाऊस पडणार आहे. नागपूर हवामान विभागाने राज्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा भागात पाऊस पडलाय. यंदा राज्यात अपेक्षित थंडीला सुरुवात झाली नाही. ढगाळ हवामानामुळे थंडीचा पारा कमी जास्त होत आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढील 3 ते 4 दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण कोकण भागात हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या राज्यात दिवसभर ढगाळ वातावरण आहे, मात्र हवा असल्याने हवेत गारवा निर्माण झालाय. 8 जानेवारीला राज्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. 8 आणि 9 जानेवारीला मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पुणे शहर परिसरात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार असून सकाळी धुके असणार आहे. पिंपरी चिंचवड शहरात पावसाच्या सरी कोसळल्या. शुक्रवारी दिवसभर ढगाळ वातावरण होतं, तर शनिवारी रात्री 8 नंतर पावसाच्या सरी कोसळल्या, त्यामुळे काहीसा गारवा निर्माण झाला.